नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींकडे कोणतेही कागदपत्र नाही, जसे की ज्या बहिणी एकल आहेत, विधवा आहेत, परितक्त्या आहेत, निराधार आहेत आणि घटस्फोटित आहे आणि अशा बहिणी की ज्यांचे घटस्फोट पण झालेले नाही आणि त्यांना पती पण सांभाळत नाही, अशा लाडक्या बहिणी तर बिचाऱ्या मध्येच लटकलेल्या आहेत. मग अशा लाडक्या बहिणी तर खऱ्या लाडक्या बहिणी आहेत. अशा लाडक्या बहिणींनाच तर खरं लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळाला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनी आता यापुढे काय करणं गरजेचं आहे? लाडक्या बहिणी, आता तुम्ही कशा पद्धतीने तुमचं काम करणार आहात? तुम्ही पात्र लाभार्थी यादीत आहात का? तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला का? कमेंट करा. म्हणजे यापुढे तुम्ही काय केलं पाहिजे ते मी तुमच्यासाठी आता पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे.